तर बोलायचं आहे का काय? तर नमस्कार, मी सयाजी थोरात. तुम्ही कदाचित मला ओळखतही असाल. मी माझ्या मित्राच्या म्हणजेच माझ्या लक्ष्मण भोसले या जीवलगाच्या हॉटेलला आलो, Hotel Tiranga. जो की त्याचा डायलॉग जो आहे, नाद करते काय, यावंच लागते Hotel Tiranga. आणि खरंच येऊन इतकं छान वाटलं. काय राहतो माणूस, काय स्वभाव आहे. जसा हॉटेलमध्ये आहे ना, खरंच राव मंडळी, मी जी व्यथा मांडतो ना, काय होतं ना, बऱ्याच मंडळींना, बऱ्याच लोकांना इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, थोडीफार काय प्रसिद्धी मिळेल ना, त्या प्रसिद्धीच्या माजात असतात काही लोक. पण हा व्यक्ती अहो स्वतः कॅमेरा हातात आहे त्याच्या, पण हा व्यक्ती एवढा जेन्युइन आहे ना, तर स्वभाव लक्ष्मणा, खरंच तुझा जो स्वभाव आहे त्या स्वभावाला कुणाचीच नजर लागू नये.
धन्यवाद.
आणि नजर जर का लागली ना, तर त्याला त्याला सुट्टीच नाही. नाही, खूप छान विनोद आहे, पण लक्ष्मणा हॅट्सऑफ आणि कॉंग्रॅच्युलेशन सगळ्या पुढील भावी वाटचाली. Bye bye.
येतात जे टेबल असते ते येतात. नाद करते का यायला लागतं Hotel Tiranga यायला लागते. तर बार्शीवरतून आपल्याकडे जेवणासाठी आलते श्री अकॅडमी सर आणि त्यांचे मित्र कंपनी आणि टीम त्यांची जेवणासाठी आलते फॅमिली घेऊन. त्यांना विचारा जेवणाची क्वालिटी कशी वाटली.
जेवण अतिउत्तम आहे, एक नंबर जेवण आहे. कालच अ, साहेब कार्यक्रमाला आले होते अकॅडमीच्या आणि आज अ, त्यांचा अ, मटणाचा आस्वाद घ्यायला आम्ही इथं आलेलो आहे आणि एकदम मनसोक्त तृप्त झालेलो आहे जेवण करून. आता दर रविवारी यायचा बेत आखलेला आहे. धन्यवाद.
हो सर, अच्छा होय खाना.
एक नंबर,
अप्रतिम दादा, अप्रतिम.
लखनऊ से आया हूँ मैं, पहली बार ऐसा महाराष्ट्र में खाना खा रहा हूँ. एक नंबर, बहुत बेहतरीन.
एक नंबर,
केलं.
नाद करते काय? तुझं कुठे वीस बाय वीसचं हॉटेल धावतो, इथं वीस बाय वीसचं चार कंपार्टमेंट आहेत, प्रत्येक कंपार्टमेंट फुल आहे. दाखवतो बघ. नाद करते काय? सकाळी दहा कापलं, आता दोन कापायच्यात, यायलाच लागतंय. चोय खाना.
एक नंबर.
अप्रतिम दादा, अप्रतिम.
लखनऊ से आया हूँ मैं, पहली बार ऐसा महाराष्ट्र में खाना खा रहा हूँ. एक नंबर.
इकडे बघ, कसं झालंय मटण? कसं झालंय जेवण? कसं झालं मग बाबू, कसं झालंय? नीट बोला. हा, कुठून आला?
छान जेवण दिलं.
Okay, thank you. हां, कसं झालं जेवण? हो, कसं झालंय? कसं झालंय जेवण?
फलटणहून खास जेवायसाठी आलोय, पवारडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. अडीचशे किलोमीटर जेवायसाठी खास आलोय मी. अं, रस्सा बिसा क्वालिटी आहे, जेवण चांगलं आहे, एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
झालं व्यवस्थित? ड्रिंक नाही आपल्याकडे, ड्रिंक नाही आपल्याकडे, बंद आहे, बंद करून टाकलेलं आहे.
किती शंभर किलो मटण असल्याने एका तरी तिकडं टाकलेलं आहे शिजवायला. तरी आपल्याला नवीन एक शाखा द्यायची ऋषी अंधारेला, त्याला आचार्य बनवायचं काम चालू आहे. उगं मोकार हिंडतोय टुकार, त्यामुळे त्याला शिकवायला चालू आहे. ऋषी अंधारे स्नॅपचॅटला सारखं असतंय, सगळ्यांनी बघून घ्या त्या मित्र मैत्रिणींना. कसं आहे मटण तिरंगाचं, नाद करते काय? हा.
ती मला म्हणते तेल दे उडून. अरे म्हणलं ते डमाऱ्याच्या माझ्याकडून माझा कटाळा आला म्हणलं मला. असला हे करतोय. नवीन आचार्य अपलोड. हॉटेल आंबादास.
नाद करते काय? यायला लागतंय Hotel Tiranga, यायलाच लागतंय. तर आपल्याकडे खास अहमदनगरहून हॉटेल सासरवाडीचे मालक आल्यात, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी आहे, काही विषय नाही.
एक नंबर क्वालिटी, काहीच विषय नाही, एक नंबर.
त्यांचं अहिल्यानगरमध्ये हॉटेल आहे, एक वेळ अवश्य भेटेल त्या हॉटेल सासरवाडी, यायलाच लागतंय.
यायलाच नाही.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय. तर आमचे दादा त्यांची मित्र कंपनी घेऊन पुण्याहून आले ते जेवणासाठी, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी,
यायला लागतंय.
खास मस्त, एक नंबर.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय. आंबाट शिराळहून आपल्याला खास जेवणासाठी आलते, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी क्वांटिटी.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागते. तर बार्शीवरतून आपल्याकडे जेवणासाठी आलते श्री अकॅडमी सर आणि त्यांचे मित्र कंपनी आणि टीम त्यांची जेवणासाठी आलते फॅमिली घेऊन, त्यांना विचारा जेवणाची क्वालिटी कशी वाटली.
जेवण अतिउत्तम आहे, एक नंबर जेवण आहे. कालच अ, साहेब कार्यक्रमाला आले होते अकॅडमीच्या आणि आज अ, त्यांचा अ, मटणाचा आस्वाद घ्यायला आम्ही इथं आलेलो आहे आणि एकदम मनसोक्त तृप्त झालेलो आहे जेवण करून. आता दर रविवारी यायचा बेत आखलेला आहे. धन्यवाद.
नाद करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय. तर दादा आपल्याकडे पुण्याहून खास जेवणासाठी आले त्यांचे मित्र कंपनी घेऊन, क्वालिटी कशी वाटली?
एकच नंबर.
यावं लागतं Hotel Tiranga. करते का? यायला लागतं Hotel Tiranga, यायला लागतंय. दादा आपल्याकडे जेवणासाठी वडवून येऊन आले, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी.
ओके.